हे बघा, इथे असं तुळशीची पूजा केल्यानंतर आपण गौराईला असं ओवाळून घेत आहोत. आणि इथे दीदी आता आपण लक्ष्मीची पावलं काढतायत हळदी कुंकवानी. कोणाकोणाकडे छाप असतात तर छाप पण उठवतात, आमच्याकडे पण आहे छाप, पण आम्ही हातानेच काढतो, दरवर्षी दीदीच काढतात. आणि सुंदर असे वाटतात, असं वाटतं की कोणीतरी लहान मुलगीच असं चालत आलेली आहे घरामध्ये, असं छान वाटतात ती पावलं. सो अशा पद्धतीने आपण गौराईला आतमध्ये घेत आहोत. तर आजच्या दिवशी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि तिसऱ्या दिवशी जाणार त्या दिवशी आपण दहीभाताचा नैवेद्य दाखवतो. सो अशा पद्धतीने 3 दिवस आपल्याकडे गौरी राहतात. आणि जे सुपामध्ये फुलोरा ठेवलेला आहे ह्याचाच खरं तर आज मान असतो. अशा पद्धतीने आपण गौराईला आतमध्ये घेत आहोत. इथे मम्मी मस्त छान ओवाळून.
तर आता आपण आतमध्ये येणार आहोत. आम्हाला खूप वेळ होत होता म्हणून आम्हीच पूजा करून आतमध्ये घेत आहोत. आजूबाजूच्या येणार होत्या लेडीज, पण त्यांना वेळ होत होता म्हणून मग नंतर त्या थोड्या वेळाने आल्या. तोपर्यंत नंतर मग हळदी कुंकू आम्ही केलं. आणि जेव्हा आपण गौरी आतमध्ये घेतो तेव्हा आपण वाजत गाजत आणणार आहोत गौरीला. तर आपल्याकडे वाजवायला काही नव्हतं म्हणून मम्मींनी इथे ताट घेतलेला आहे आणि चमचा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण गौरीला आतमध्ये घेत आहोत. आणि जेव्हा आतमध्ये घेतो तेव्हा असं बोलत आणायचं आहे की गौराई आली कशाच्या पायी आली, तर धनधान्याच्या पायी आली, कशाच्या पायी आली तर सुख समृद्धीच्या पायी आली, लेकूरबाळांच्या पायी आली, आरोग्य सुख समृद्धी आरोग्य, या असं बोलत बोलत आपण पूर्ण घरभर गौरीला आपलं घर दाखवायचं आहे. किचनमध्ये काय केलेलं आहे आपण जेवण ते पण दाखवायचं आहे गौरीला. अशा पद्धतीने आपण पूर्ण घरामध्ये फिरवून आणायची आहे गौरीला. आणि मग आपण गौरीची स्थापना केलेली आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. याची आपण सगळी आधी तयारी करून ठेवली होती साडी वगैरे घालून. आणि आता फक्त मला नथ आणि कानातले वगैरे घालायचे बाकी होते. आमच्या टेबलची हाईट जास्त असल्यामुळे मला चेअर घ्यावी लागत होती. आता मी मस्त गौरीला वेणी वगैरे घातलेली आहे आणि डोक्यावरून असा पदर घेऊन तिथे पिनअप केला होता, त्यामुळे सुंदर दिसत होतं दागिने वगैरे घातल्यावर.
अशा पद्धतीने आमची गौरी रेडी झालेली आहे. तुम्हाला दिसत असेलच. इथे जी छोटी गौरी दिसते तुम्हाला, ती आपण 3 वर्षानंतर चेंज करतो, म्हणून ही आता ह्या गणपती बाप्पाबरोबर विसर्जन करणार आहोत, म्हणून ती इथे खाली ठेवलेली आहे. आणि ही नवीन आणलेली होती, चौथं वर्ष होतं म्हणून ही नवीन होती गौरी. तर अशा पद्धतीने इथे आपण मस्त फराळ वगैरे बनवलेलं होतं आणि हे आमचं छान छोटंसं पण छान डेकोरेशन झालेलं होतं. तुम्हाला कसं वाटलं आमचं डेकोरेशन, गौरी गणपती बाप्पा सगळंच मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला झूम करून दाखवते आमची गौराई.
So till then take care, bye.
किती सुंदर दिसत आहे. सो चला तर मग, till then take care, bye.